आज आपण एक ते वीस संख्याची बेरीज किती हा प्रश्न पाहणार आहोत आणि याचं उत्तर फक्त पाच सेकंदामध्ये आपल्याला देता येतं. तर ते कशा पद्धतीने देता येतं आपण ते आपण पाहू आज. चला, या एक ते वीस या अंकाचे दोन समान भाग करायचे आपल्याला. एक ते वीस या अंकाचे किती करायचे आपल्याला? दोन समान भाग करायचे. तर आपण एक भागामध्ये किती संख्या येतात? दहा, आणि दुसऱ्या भागामध्ये दहा. तर अकरा आपण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, पुन्हा अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. अशा पद्धतीने आपण दोन समान भाग केले, बरोबर आहे का नाही? किती भाग केले आपण? दोन समान भाग केले, बरोबर आहे. एका म्हणजे पहिली जी संख्या आहे या पहिल्या संख्येमध्ये दहावा अंक कोणता आहे? कोणता आहे दहावा अंक? दहा. किती अंक या? दहा. आता दहा हा आपण इथे घेतला दहा. किती भाग समान केले आपण? किती भाग समान केले? दोन. मग या दहाला काय करायचं? दोन न गुणायचं. उत्तर किती आलं? दहा दोन्ही वीस. किती आलं? वीस. आता एका भागामध्ये किती संख्या येतात? एका भागामध्ये किती संख्या आहे? दहा. एका भागामध्ये किती संख्या किती? दहा. आता या दहा संख्या एका भागामध्ये किती संख्या येतात? दहा. आता या दहा आपल्याला काय करायच्या? याच्यामध्ये अधिक करायच्या. आता कशा अधिक करायच्या बघा. दहाला शून्य, हजाराला एक, बरोबर आहे का? त्यानंतर एकला एक आणि दोनला दोन. अशा पद्धतीनं एक ते वीस संख्याची बेरीज आपल्याला दोनशे दहा आलेली दिसून येते. तर याच्यानंतरचा प्रश्न मी तुम्हाला देतो. दुसरा प्रश्न आहे एकतीस ते पन्नास संख्याची बेरीज किती? याच पद्धतीने केलं तर आपल्याला पाच सेकंदामध्ये उत्तर येत आहे. दहावी संख्या आहे चाळीस गुणिले दोन, उत्तर येते ऐंशी. एका संख्या एका भागामध्ये आहे का दहा संख्या, शून्याला शून्य, अचाराला एक, इथे लिहिला आणि आठ, उत्तर आलं आठशे दहा. ओके, तर हा तिसरा प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढा.